Hello, good morning. Actually मी फ्रीजमध्ये चेक करत होते की कालचा काही भात वगैरे राहिला आहे का. एवढंच आहे कालचा. अंड्याचा भात लावायला लागेल. मच्छी आहे जी आम्ही बुधवारी आणली होती, तर तीच आता करतोय. तर मिक्सरचं भांडं खराब झालं आहे, तर ते ओल्डवालं मिक्सरचं भांडं आहे ना, ते बघते मी ते लागतं आहे का. हे ओल्डवालं, कारण हे न्यू आहे, हे ओल्ड नाही. हां, लागतं आहे. येस, लागतं आहे. काय करायचं कोलंबीचं? ॲक्च्युली मला कालवण करायचं होतं मच्छीचं आज, पण काय झालं की मिक्सरचं भांडं तर मी चेक केलं होतं, मिक्सरचं भांडं लागत होतं, तो तो काय प्रॉब्लेम नव्हता. पण नारळ एक होता, म्हणजे नारळ जो होता तो सुकला होता. तर मला काय वाटतं की नारळ आहे म्हणून, पण नंतर कळलं की तो नारळ सुकला आहे. त्याच्यामुळे मग आज पण काही कालवण झालंच नाही, म्हणून सरळ फिश फ्राय आणि कोलंबी कांद्यावरती बनवली. हे बघा, इथे मला वाटलं हा नारळ आहे म्हणून, पण नंतर मी तो हलवून बघितला ना, तर अगदी सुकला होता, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबातच पाणी नव्हतं.
कोलंबस चुकून कोणत्या खंडावर पोहोचला? कोणत्या पॉईंटवर पोहोचला?
अमेरिका.
भारताने सोपा समुद्र मार्ग शोधून होता.
सोपा प्रवास.
कळलं? पटकन. 1, 2, 3, 4.
लोक.
हा, त्याचा काय, कोण खुश झालं पीस बघून?
ती
बोटीवरचे कोण?
लोक.
आमच्याकडे ना जो सकाळचा वेळ असतो तो एकदम बिझी, म्हणजे सुपर बिझी आपण बोलू शकतो. कारण सकाळी एकतर शाळा असते, तो शाळेचा टिफिन असतो, नंतर मग परत मग साधारण 9च्या आसपास नाश्ता करायला लागतो, ब्रेकफास्ट. आणि मग नंतर दुपारची असते ती जेवणाची तयारी असते. दुपार म्हणजे फुल फ्लेज जेवण असतं. त्याच्यामुळे मग माझा जो सकाळचा वेळ असतो म्हणजे ॲटलिस्ट म्हणजे दुपारपर्यंत, म्हणजे जेवणानंतरपर्यंत हे पूर्ण बिझी असतो. संध्याकाळनंतर मला एवढं काही काम नसतं, कारण ते जेवण ते मी एकच सकाळीच एक टाईम बनवून ठेवते.
वाढलं कुठून कुठून लीक होत आहे?
काय रे?
वाद वाढला, कुठून लीक होत आहे?
कळलं?
हे बघ, बोटी.
बोटी.
कशा होत्या बोटी? खेळत होता म्हणून जर कॉन्सन्ट्रेट होतो नाही, तुम्ही लक्ष तिकडे राहिलं. आता बघ, प्रवास शब्दासाठी कसा होता श्रेयंक?
हा.
प्रवास शब्द, प्रवास कसा होता?
प्रवास आवडण्यासारखा होता.
कठीण.
कठीण.
अथांग कोणाचं नाव आहे का? तसं लक्षात ठेव.
माहिती आहे.
मग तसं लक्षात ठेव.
मला माहिती आहे.
Brave brave. बापूचं थोडं रिव्हिजन घेतलं आहे. आता आम्ही जेवून घेतो.
हा थंड आहे का फ्रीज हा?
काय तो नको घेऊस, तो कशाला घेतोस? तो मी असंच ठेवला आहे, जर कमी पडला तर.
तुला नाही येते का एवढी?
त्याला शिकायचं, मित्र शिकवते.
हाँ।
बघ, कांदे आण. कांदे किती आणशील?
किती आणू?
तट.
आईचे पण सामान आहे 25-26 किलोचे.
मग 5 किलो कांदे आण. लसूण आण 1 किलो.
आईचे पण कांदे असेल तर.
भी करते हैं.
किती?
अरे मेरे को आज याद आया.
यांचे 2.5 किलो आहेत. आई, मी एकटाच येतोय, निघा आलो नाही, निघतोय मी आता.
नहीं, 3 बजे उनकी मॉर्निंग स्कूल है, तो इधर यार खेलता भी नहीं है इसका तो थोड़ा कम नहीं आएगा.
आम्हाला 4-5 किलो कांदे घ्यायचे, लसूण घ्यायचे आणि नारळ घ्यायचे.
2 किलो बटाटे.
आणि 2 किलो बटाटे.
अभी जाएगा वो.
हा, पहिले म्हणजे बोलून घेऊन गेले.
आंटी आंटी बताओ ना कैसे व्लॉगिंग करते हैं.
हाँ.
फिर आपको अभी खुद को दिखाना है, आप कैसे दिखाओगे?
हाँ, तो इसको ठीक है, और कभी भी यहाँ पे कैमरा दिख रहा है ना?
हाँ. हाँ.
हाँ, ये दिख रहा है ना, इधर कैमरा है.
हाँ.
तो अपना खुद को नहीं देखने का मुंह, यहाँ पे नहीं देखना है, इधर देखना है.
ओके.
ओके, कैमरा की तरफ देखोगे ऐसे. हाँ.
हाँ.
और अगर मेरे को अपने आप को देखना है तो मुझे क्या करना पड़ेगा यहाँ पे मैं?
इधर देखना है, समझो आपको इधर देखना है.
हाँ, तो अभी मैं ये मेरा जो आईफोन है मेरे शायद आपके इसमें रहेगा.
उसमें नहीं होता.
मुझे क्या करना पड़ता है, मुझे ये वीडियो बंद करके रिकॉर्ड करना है अंकल को, ठीक है? तो बात किया ना, तो अगर तेरे को निवेद को लेना तो ऐसे घुमाने का नहीं.
अने you are movie
तो
बाय. चलो, आता सगळे चांडाळ चौकडी गेली. शांत. चला बोला, आता फायनल काय काय आणणार आहेस?
5 किलो कांदे.
हां.
2 किलो बटाटे.
आणि लसूण पाव किलो.
लसूण किती?
लास्ट टाइम लसूण किती आणला होता?
2 किलो.
हां, 1 किलो आण लसूण.
400 रुपये, 350 रुपये.
हां, आणि तूरडाळ आणायला लागेल. आता एक्झाम चालू होणार आहे लवकरच, क्लास टेस्ट आहे. तर आता मी बाबूची इथे पहिलं मराठी आहे, तर आता मी त्याची प्रॅक्टिस घेत आहे. काय येतं काय नाही सगळं आता मी चेक करते. हे घे. उद्यासाठी हे मूग ठेवले. इथे मी बडीशोप जी आहे ना ती किराणामध्ये मागवली होती, तर आता मी ती भाजून घेते आहे. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं पिंच ऑफ हळद घातलेली आहे आणि धनाडाळ जी आहे ती भाजलेलीच होती, मग ती जस्ट अशी मी भरून ठेवली. आणि बडीशोप भाजलेलीच चांगली लागते, म्हणजे भाजून अशी मस्त कुरकुरीतपणा येतो. आणि शक्यतो म्हणजे कच्ची जी असते ना बडीशोप, कच्ची खायची नसते.
आणि नुसती बडीशोप पण कधी खायची नसते. बडीशोपमध्ये कधी पण तुम्ही मिक्स करून खा, धना डाळ, अळशी, अजून एक दोन गोष्टी तुम्ही ॲड करू शकता. तर आता इथे कसं ना, ते थंड वगैरे झालं ना कमी, ते सगळं भरून ठेव.
त्याच्यामध्ये बघा अळशी आहे खाली, ही बडीशोप आहे भाजलेली.
आणि याच्यामध्ये आता मी धनाडाळ ॲड करते. असं असं हे मिक्स करून ठेवलेलं आहे. तर एका ह्याच्यामध्ये बडीशोप आहे, एका ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे धना डाळ, बडीशोप आणि अळशी, आणि एका ह्याच्यामध्ये फक्त बडीशोप आणि धना डाळ असं आहे. तर हे महिनाभर तरी आता पुरायला पाहिजे, मी असं बनवून ठेवलेलं आहे.
बघा आवरून बसली आणि ही बाबूकडून आता मी एक वर्कशीट जी आहे ती सॉल्व करून घेते.
काय आलं?
बाबू बोला आला, मी म्हटलं नाही एवढं लवकर नाही येणार. बाबूला बरोबर तुला अंदाज आला.
बाबूला आवाज आला माझा.
हां, चावीचा आवाज येतो ना,
बडीशी बरी ना.
वास आला ना बडीशोपचा.
ठीक आहे, सगळं बदललं त्याने.
काय?
50 रुपये झाले. खालचं बिल पण बदललं.
हां हां, ओके ओके, ठीक आहे. 5 किलो आणले.
चला तर मग मंडळी, व्हिडिओ इथेच एंड करते. आपण पुन्हा भेटू उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपण पुन्हा उद्या एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
हे एवढं आणलं मार्केटमधून.